पटवर्धन कुरोली शेतकरीच प्रशासन विरोध बोंबाबोंब आंदोलन करणार. पटवर्धन कुरोली येथे गेले काही दिवसांपासून तलाठी पूर्णवेळ उपलब्ध नसल्याने या गावातील अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचे कामकाज अतिशय धीम्या गतीने चालू आहे. मागील काही दिवसांपूर्वी पटवर्धन कुरोली येथेच तलाठी भाऊसाहेबांची बदली झाली. नवीन कर्मचारी कामावर रुजू झाले, परंतु लगेच रजेवर गेले. यानंतर दुसऱ्या कर्मचाऱ्याकडे पदभार देण्यात आला. याच दरम्यान अतिवृष्टीचे पंचनामे चालू झाले. पहिला कर्मचारी रजेवर गेल्याने दुसऱ्या कर्मचारी यांच्यामध्ये चार्ज घेण्यादेण्यावरून तात्पुरता वाद झाल्याने गेल्या पंधरा ते वीस दिवसात तलाठी कार्यालयात जबाबदार कर्मचारी उपलब्ध नाही. सर्कल मॅडम व मदतनीस यांनी अतिवृष्टीचे कामकाज पूर्ण करत आहेत, परंतु सह्या करणारा ज्याच्याकडे पदभार आहे तो रजेवर गेलेला कर्मचारी, हे दोन्ही कर्मचारी हजर तर नाहीतच, पण फोनही उचलत नाहीत. त्यामुळे पटवर्धन कुरोली येथील अतिवृष्टी, शाळेचे दाखले, बँकेचे कामकाज, उत्पन्नाचे दाखले कामकाज पूर्णपणे बंद आहे. पुढील दोनच दिवसात योग्य त्या कर्मचाऱ्यांची उपलब्धता झाली नाही तर पटवर्धन कुरोली येथील ग्रामस्थांसह स्वाभिमानी शेतकरी संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, तंटामुक्ती समिती सर्वांच्या वतीने शासनाच्या गलथान कारभाराला जाग आणण्यासाठी बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल. याची संपूर्ण जबाबदारी प्रशासन राहील. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली जवळेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कांतीलाल नाईक नवरे, शेतकरी नामदेव खेडकर, सुनील नाईक नवरे, पोपट टेके, बाळासाहेब शेख उपस्थित होते.
गेल्या सप्टेंबर महिन्यात जो अवकाळी पाऊस झालाय त्यात अनोतान नुकसान झालंय सर्वसामान्य शेतकऱ्याचं. पण प्रशासनाच्या गलतानामुळं आमच्या पटवर्धन कुरोली मंडळचं कृषी सहाय्यकाला पाच ते सहा गाव आहेत आणि तलाटे रजेव गेल्यामुळं एकमेकाच्या चार्जमुळं आमच्या गावाच्या याद्या अद्याप अपलोड अपलोड झाल्या नाहीत. तर ते या- याद्या त्वरित अपलोड होऊन आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दिवाळीत अं, तुम्हाला निधी मिळणार, पण अजून यादीच तयार झाली नाही तर ही निधी केव्हा मिळणार आम्हाला? याच्यासाठी आम्ही सर्व आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय की पटवर्धन कुरोली गाव दोन हजार एकोणीस सालाला वंचित राहिले, तसं या तुमच्या ह्या प्रशासनाच्या कारभारामुळे आमचं गाव वंचित राहून हीच अपेक्षा व्यक्त करतो.
मी कांतीलाल नाईक नवरे, जिल्हा कार्यकारी सदस्य, स्वाभिमानी शेतकरी संघटना. आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन द्यायसारखंच काम आमच्या गावामध्ये घडत आहे. दोन हजार एकोणीस सालाला सुद्धा अशीच घटना घडली होती आणि आमचं गाव काय रकमेपासून नैसर्गिक आपत्तीच्या निधीपासून वंचित राहिलं होतं आणि आजही जे आमच्या गावावर तीच वेळ आलेली आहे. आमच्या गावामध्ये अतिवृष्टीचं पंचनामा करण्यासाठी गेले पंधरा ते वीस दिवस झालं तलाठीच उपलब्ध नाही. सर्कल मॅडम असतील किंवा कृषी सहाय्यक असतील, त्यांनी कधी कधी हजेरी लावून आ- ह्या माणसांनी पंचनामा पूर्ण केलं, परंतु आज त्या पंचनाम्यावर सही करायला तहसील तलाठीच उपलब्ध नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी तहसीलदारला निवेदन द्यायला आलो आहे आणि त्यांना आम्ही इशारा दिलाय, जर दोन दिवसात आमच्या याद्या अपलोड होऊन तलाठी तिथे येऊन जर सह्या करून याद्या जर लवकर नाही पाठवल्या तर दोन दिवसात गावकऱ्यातर्फे तीव्र असं आंदोलन करू. मग
आपण तहसीलदारांना निवेदन दिलंय, काय सांगण्यात आलं आपल्याला तहसीलदार?
तहसीलदाराकडे आम्हाला मी करून घेतो तेवढं सांगण्यात आलं, कारण अं, तलाठी नाही हे तहसीलदाराला पण माहित आहे आणि खालचे कर्मचारी क- काम करत नाही तर ह्या प्रशासनावर किंवा महसूल विभागाच्या प्रशासनावर तहसीलदारचा कसलाही वचक राहिला नाही. याचा अर्थ असा दिसतो की अं, तलाट्या तहसीलदारला तलाठी नाही हे माहित आहे, तरी सुद्धा त्यांनी वीस दिवसात एकही माणूस तिकडं महसूलचा पाठवलेला नाही. अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला, सर्कल मॅडम तिथे येत होत्या, परंतु सर्कल मॅडम सुद्धा हतबल झाल्या. त्यामुळं त्यांनी तलाट्याला सांगून सुद्धा कुठल्याही दोन्ही कर्मचाऱ्यांनी मॅडमचं ऐकलं नसल्यामुळं आम्हाला नाईलाजानं तहसीलदारला निवेदन द्यावं लागलं.
पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
पुढची दिशा जर दोन दिवसात सुट्टीनंतर आमच्या याद्या अपलोड नाही झाल्या आणि अं, तलाट्याने तिथे येऊन सह्या नाही केल्या तर आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून अं, तहसील कार्यालयापुढे बोंबाबोंब आंदोलन करू.